नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतातील नदी प्रणालीविषयी महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत, जे परीक्षेला वारंवार विचारण्यात आलेले आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया आपला पहिला प्रश्न, भारतातील सर्वात लांब नदी कोणती आहे? बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए गंगा ही भारतातील सर्वात लांब नदी आहे. त्याचबरोबर तिची जी लांबी आहे ती आहे सुमारे दोन हजार पाचशे पंचवीस किलोमीटर इतकी गंगा नदीची लांबी आहे. प्रश्न दोन, गंगा नदीचा उगम कुठे होतो? तर गंगा नदीचा जो उगम आहे तो होतो गंगोत्री हिमनदी. ऑप्शन सी हे आपलं बरोबर उत्तर आहे. गंगा नदीचा उगम उत्तराखंडमधील गंगोत्री हिमनदीपासून होतो, जिचे मूळ स्थान काय आहे? भागीरथी म्हणून ओळखले जातं. प्रश्न तीन, ब्रह्मपुत्रा नदी भारतात कोणत्या राज्यात प्रवेश करते? तर ब्रह्मपुत्रा ही जी नदी आहे ती भारतामध्ये ऑप्शन ए अरुणाचल प्रदेशात प्रवेश करते. आणि अरुणाचल प्रदेशात जेव्हा ही ब्रह्मपुत्रा नदी प्रवेश करते त्यावेळी ती सियांग या नावाने ओळखली जाते. प्रश्न चार, गोदावरी नदीला काय म्हणतात? तर खालीलपैकी जे ऑप्शनपैकी चार बरोबर उत्तर आहे ते आहे ऑप्शन ए दक्षिणेची गंगा म्हणून गोदावरी नदीला ओळखलं जातं. तर गोदावरी नदी ही भारतातील दुसऱ्या क्रमांकाची सर्वात लांब नदी आहे. पहिल्या क्रमांकाची आहे गंगा नदी ही सर्वात लांब नदी आणि त्याच्यानंतर भारतातील जी दुसऱ्या क्रमांकाची लांब नदी आहे ती आहे गोदावरी नदी. आणि ही दुसऱ्या क्रमांकाची लांब नदी असल्यामुळे तिचं जे धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व आहे त्यामुळे तिला दक्षिणेची गंगा म्हणून देखील ओळखलं जातं. प्रश्न पाच, यमुना नदीचा उगम कुठे होतो? बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी यमुनोत्री या ठिकाणी होतो. तर उत्तराखंडमधील यमुनोत्री हिमनदीपासून यमुना नदीचा उगम होतो. प्रश्न सहा, नर्मदा आणि तापी नद्यांचे वैशिष्ट्य काय आहे? तर खालीलपैकी नर्मदा आणि तापी नद्यांचे वैशिष्ट्य आहे ऑप्शन सी त्या पश्चिमेकडे वाहतात. म्हणजे नर्मदा आणि तापी या ज्या दोन नद्या आहेत त्या पश्चिमेकडे वाहतात. आता काय भारतातील काही अपवाद अपवादात्मक नद्या आहेत ज्या काय करतात तर पश्चिमेकडे वाहतात त्या आणि अरबी समुद्राला जाऊन मिळतात. त्यापैकी नर्मदा आणि तापी या दोन नद्या पश्चिमेकडे वाहून अरबी समुद्राला मिळतात. प्रश्न सात, सिंधू नदी भारतात कोणत्या राज्यात प्रवेश करते? बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए जम्मू आणि काश्मीर. तर सिंधू नदी ही तिबेटमध्ये उगम पावून लडाखमधून भारतात प्रवेश करते.
प्रश्न आठ, कृष्णा नदीचा उगम कुठे आहे? तर कृष्णा नदीचा उगम आहे ऑप्शन बी महाबळेश्वर या ठिकाणी. कृष्णा नदी महाराष्ट्रातील महाबळेश्वर येथे उगम पावते. प्रश्न नऊ, गंगा नदी कोणत्या सागरात मिळते? तर गंगा नदी ही ऑप्शन बी बंगालच्या उपसागराला जाऊन मिळते आणि बंगालच्या उपसागरात ती काय करते? सुंदरबन डेल्टामधून जाऊन मिळते. प्रश्न दहा, भारतातील सर्वात मोठी नदी प्रणाली कोणती आहे? तर भारतातील जी सर्वात मोठी नदी प्रणाली आहे ती आहे ऑप्शन बी गंगा. तर गंगा नदी प्रणाली ही भारतातील सर्वात मोठी नदी प्रणाली आहे आणि ती अनेक उपनद्या आणि जलप्रवाहांनी बनलेली आहे. प्रश्न अकरा, नर्मदा नदीचा उगम कुठून होतो? बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी अमरकंटक. तर नर्मदा नदी ही मध्य प्रदेशातील अमरकंटक पठारावरून उगम पावते आणि अरबी समुद्रास जाऊन मिळते. प्रश्न बारा, भारतातील सर्वात मोठे नदी म्हणजे त्रिकोण डेल्टा कोणत्या नद्यांनी तयार केलेला आहे? बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए गंगा आणि ब्रह्मपुत्रा या दोन नद्यांनी मिळून सुंदरबन डेल्टा तयार केलेला आहे आणि हे जगातील सर्वात मोठे नदी त्रिकोण आहे. प्रश्न तेरा, भारतातील कोणती नदी सर्वात खोल खोर तयार करते? तर ते आहे ऑप्शन ए नर्मदा नदी. नर्मदा नदी ही सातपुडा आणि विंध्य पर्वतरांगा यांच्यामधून वाहते आणि खोल खोऱ्यांची निर्मिती करते. प्रश्न चौदा, भारतात वाहणाऱ्या नद्या मुख्यतः किती प्रकारच्या आहेत? तर भारतात वाहणाऱ्या नद्या या मुख्यतः दोन प्रकारच्या आहेत. आता हे दोन प्रकार कोणकोणते? तर पहिला आहे हिमल हिमालयीन नद्या आणि दुसरे आहेत प्रायद्वीपीय नद्या. अशा प्रकारे दोन प्रकारच्या नद्या भारतामध्ये पाहायला भेटतात. प्रश्न पंधरा, ब्रह्मपुत्रा नदी तिबेटमध्ये कोणत्या नावाने ओळखली जाते? तर ब्रह्मपुत्रा नदी तिबेटमध्ये सांगपो या नावाने ओळखली जाते. प्रश्न सोळा, गंगा नदीची प्रमुख उपनदी कोणती आहे? तर ती आहे ऑप्शन ए यमुना ही गंगा नदीची उपनदी आहे आणि ही यमुना ही गंगा नदीची सर्वात मोठी आणि महत्त्वाची उपनदी मानली जाते. प्रश्न सतरा, भारतातील सर्वात जास्त पाणलोट क्षेत्र असलेली नदी कोणती? तर ती आहे ऑप्शन डी सिंधू नदी. सिंधू नदीचे जे पाणलोट क्षेत्र आहे ते भारताबाहेर अधिक असले तरी संपूर्ण क्षेत्र हे काय आहे? सर्वात मोठे आहे. प्रश्न अठरा, कोणती नदी पूर्णपणे भारतात वाहते? तर ऑप्शन डी चंबळ नदी ही पूर्णपणे भारतात वाहते.
प्रश्न एकोणवीस, तापी नदी कोणत्या सागरात जाऊन मिळते? तर तापी नदी ही ऑप्शन बी अरबी समुद्रात जाऊन मिळते. तापी नदी कुठून वाहते? तर तापी नदी महाराष्ट्र, मध्य प्रदेश, गुजरात इथून वाहून अरबी समुद्रात जाऊन मिळते. प्रश्न वीस, कृष्णा नदीची एक प्रमुख उपनदी कोणती आहे? तर ती आहे ऑप्शन बी भीमा नदी. ही कृष्णा नदीची एक प्रमुख उपनदी आहे जी कुठून वाहते? तर ही जी महाराष्ट्रातून वाहते. प्रश्न एकवीस, गंगा नदी कोणत्या राज्यात प्रवेश सर्वप्रथम करते? तर गंगा नदी ही सर्वप्रथम उत्तराखंड या राज्यामध्ये प्रवेश करते, कारण तिचा उगम कुठे आहे? उत्तराखंडमधूनच तिचा उगम आहे. प्रश्न बावीस, गोदावरी नदी भारताच्या कोणत्या भागात आहे? गोदावरी नदी ही भारताच्या दक्षिण भागात आहे आणि दक्षिण भारतातील प्रमुख नदी आहे, म्हणून तिला दक्षिण भारताची गंगा म्हणून देखील ओळखलं जातं. प्रश्न तेवीस, कावेरी नदी मुख्यतः कोणत्या राज्यात वाहते? तर कावेरी नदी ही मुख्यतः option D Tamil Nadu, option B Tamil Nadu या ठिकाणी वाहते. प्रश्न चोवीस, नद्यांचे खोरे म्हणजे काय? बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी पाणलोट क्षेत्र. यालाच काय म्हटलं जातं? नद्यांचे खोरे असे म्हटलं जातं. प्रश्न पंचवीस, कोणती नदी सिंधूची उपनदी आहे? तर खालीलपैकी जी झेलम नदी आहे ही सिंधूची उपनदी आहे. प्रश्न सव्वीस, सुंदरबन भाग कोणत्या नदीच्या त्रिभुज प्रदेशात येतो? तर सुंदरबन हा भाग हा गंगा नदीच्या त्रिभुज प्रदेशात येतो आणि सुंदरबन हा काय आहे? तर गंगा आणि ब्रह्मपुत्रा नदी त्रिकोणाचा एक भाग आहे. प्रश्न सत्तावीस, गोदावरी नदी बंगालच्या उपसागरात कुठे मिळते? तर गोदावरी नदी ही बंगालच्या उपसागरात काकीनाडा या आंध्र प्रदेशातील काकीनाडाजवळ बंगालच्या उपसागरात जाऊन मिळते. प्रश्न अठ्ठावीस, भारतातील किती नद्या हिमालयीन आहेत? तर भारतातील अनेक नद्या हिमालयीन आहेत, ज्यामध्ये येतात गंगा, यमुना, ब्रह्मपुत्रा, सतलज. यांचा जो उगम आहे तो कुठे आहे? तो हिमालयातून आहे, त्यामुळे त्यांना हिमालयीन नद्या म्हणून ओळखलं जातं. प्रश्न एकोणतीस, कोणती नदी ऋग्वेदात पवित्र नदी म्हणून उल्लेखलेली आहे? तर ती आहे ऑप्शन डी सरस्वती. या नदीला ऋग्वेदात पवित्र नदी म्हणून ओळखलेलं आहे. आणि आज ती काय नदी आहे? तर आज तिला लुप्त नदी किंवा गुप्त नदी असं असं देखील आपण म्हणतो, पण त्यावेळी ती ऋग्वेदात पवित्र नदी म्हणून उल्लेखलेली आपल्याला पाहायला भेटतं. प्रश्न तीस, ब्रह्मपुत्रा नदी कोणत्या देशात सर्वात जास्त लांब आहे? तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी, जे चीनमधील तिबेट आहे येथे सर्वात जास्त लांब वाहते आणि ब्रह्मपुत्रा नदी सर्वात जास्त लांब तिबेटमध्ये सांगपो नावाने वाहते, तिला तिथे सांगपो या नावाने ओळखलं जातं. प्रश्न एकतीस, नर्मदा आणि तापी या नद्या कोणत्या प्रकारात मोडतात? तर या नद्या ऑप्शन सी पश्चिम वाहिनी नद्या म्हणून ओळखले जातात, कारण त्या पश्चिमेकडे वाहतात. तर नर्मदा आणि तापी या अरबी समुद्राकडे म्हणजे पश्चिमेकडे वाहतात, म्हणून त्यांना काय म्हटलं जातं? पश्चिम वाहिनी नद्या म्हणून ओळखलं जातं. प्रश्न बत्तीस, सिंधू नदी भारतात कोणत्या राज्यातून प्रवेश करते? बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी जम्मू आणि काश्मीर. सिंधू नदी ही तिबेटमधून सुरू होऊन भारतात जम्मू आणि काश्मीर राज्यातून प्रवेश करते. प्रश्न तेहतीस, ब्रह्मपुत्रा नदी भारतात कोणत्या राज्यात प्रवेश करते? बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी अरुणाचल प्रदेशात ब्रह्मपुत्रा नदी ही प्रवेश करते. आणि पुढे कुठे वाहत जाते? तर आणि पुढे ती आसाम इकडे वाहत जाते. प्रश्न चौतीस, कावेरी नदीचा उगम कुठे होतो? तर कावेरी नदीचा उगम आहे तालकावेरी या ठिकाणी होतो, जे कावेरी नदी ही कर्नाटक राज्यातील पश्चिम घाटात स्थित तालकावेरी येथून उगम पावते. प्रश्न पस्तीस, भारतातील सर्वात लांब नदी कोणती आहे? बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए गंगा नदी ही भारतातील सर्वात लांब नदी असून तिची जी लांबी आहे दोन हजार पाचशे पंचवीस किलोमीटर आहे. प्रश्न छत्तीस, गोदावरीला काय म्हटलं जातं? तर बरोबर उत्तर आहे आपला दक्षिणेची गंगा. प्रश्न सदतीस, सरदार सरोवर धरण कोणत्या नदीवर आहे? उत्तर आहे ऑप्शन बी नर्मदा नदीवर सरदार सरोवर हे धरण आहे, जे कुठे आहे? गुजरात राज्यात बांधले गेलेले आहे नर्मदा नदीवर. प्रश्न अडतीस, यमुना नदीचा उगम कुठे होतो? तर यमुना नदीचा उगम हा यमुनोत्री हे उत्तराखंडा उत्तराखंडातील ठिकाण आहे येथे होतो. प्रश्न एकोणचाळीस, डेल्टा म्हणजे काय? बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी नदीच्या मुखाजवळ निर्माण झालेली त्रिकोणी सुपीक जमीन यालाच डेल्टा असं म्हटलं जातं. नदी ज्या ठिकाणी समुद्रास मिळते तिथून वाहून आणलेला जो गाळ असतो तो साचून त्रिकोणासारखा भाग तयार होतो, त्यालाच काय म्हटलं जातं? डेल्टा म्हटलं जातं. प्रश्न चाळीस, नर्मदा नदी पूर्वेकडे का वाहत नाही? बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए तिच्या प्रवाहाचा मार्ग पर्वतरांगांनी अडवलेला आहे, त्यामुळे नर्मदा नदी ही पूर्वेकडे वाहत नाही. उदाहरणार्थ विंध्य आणि सातपुडा पर्वतरांगा नर्मदा नदीच्या प्रवाहाला पूर्वेकडे जाण्यापासून काय करतात? अडवतात. प्रश्न एक्केचाळीस, कोणती नदी महाराष्ट्रातून वाहत नाही? तर खालीलपैकी महाराष्ट्रातून न वाहणारी नदी आहे ऑप्शन डी ब्रह्मपुत्रा. ब्रह्मपुत्रा ही ईशान्य भारतात वाहणारी नदी असून ती महाराष्ट्रातून वाहत नाही.
प्रश्न बेचाळीस, गंगेची एक मोठी उपनदी कोणती आहे? बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी यमुना ही गंगेची एक मोठी उपनदी आहे. प्रश्न त्रेचाळीस, गंगा नदी कोणत्या सागरात मिळते? बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी बंगालच्या उपसागराला. प्रश्न चव्वेचाळीस, कृष्णा नदीचा उगम कोणत्या राज्यात होतो? उत्तर आहे ऑप्शन बी महाराष्ट्र राज्यात महाबळेश्वर या ठिकाणी होतो. प्रश्न पंचेचाळीस, कोणती नदी तिबेट, भारत आणि ज बांगलादेशमधून वाहते? बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी ब्रह्मपुत्र. ब्रह्मपुत्र नदी ही तिबेट या ठिकाणी सांगपो या नावाने ओळखले जाते आणि भारत आणि बांगलादेश या तीन देशातून ती वाहते. प्रश्न शेहेचाळीस, गंगा नदीचा उगम कुठे होतो? तर गंगा नदीचं जे उगमस्थान आहे ते आहे ऑप्शन बी गोमुख. हे गंगोत्री हिमनदीचे मूळ जे उगमस्थान आहे तेथून गंगा नदीचा उगम होतो. प्रश्न सत्तेचाळीस, महानदी कोणत्या राज्यातून वाहते? तर महानदी ही छत्तीसगड या राज्यातून वाहते. ऑप्शन बी हे आपलं बरोबर उत्तर आहे. तर महानदीचा उगम छत्तीसगड राज्यातून होतो आणि ती पुढे ओडिशातून बंगालच्या उपसागराला जाऊन मिळते. प्रश्न अठ्ठेचाळीस, पेरियार ही नदी कोणत्या राज्यातील आहे? उत्तर आहे ऑप्शन बी केरळ राज्यातील आहे ही नदी आणि ही केरळमधील सर्वात मोठी नदी आहे पेरियार. प्रश्न एकोणपन्नास, गंगा नदीला कोणती उपनदी सर्वाधिक पाणी पुरवते? तर गंगा नदीला घागरा ही उपनदी सर्वाधिक जास्त पाणी पुरवते. प्रश्न पन्नास, पंचनदी म्हणजे काय? बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी पंजाब राज्यातील पाच नद्यांचा समूह, त्यालाच काय म्हटलं जातं? पंचनदी म्हणून ओळखलं जातं. आता ह्या पंचनदीमध्ये कोणकोणत्या नद्यांचा समावेश होतो? तर सतलज, ब्यास, रावी, चिनाब आणि झेलम या पाच नद्यांना मिळून पंचनदी म्हटलं जातं आणि हे कुठे आहेत? तर पंजाबमध्ये. प्रश्न एकावन्न, कोसी नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? तर कोसी नदी ही ऑप्शन सी गंगा नदीची उपनदी आहे आणि या कोसा कोसी नदीला बिहारची शोकांतिका किंवा बिहारचे दुःखाश्रू असे देखील म्हटलं जातं. प्रश्न बावन्न, गंडक नदी कोणत्या देशातून भारतात प्रवेश करते? तर गंडक नदी ही नेपाळ या देशातून भारतात प्रवेश करते. बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए नेपाळ. आणि ती भारतात कुठून मिळते? तर नेपाळमधून येऊन भारतात मिळते आणि गंगेला जाऊन मिळते. प्रश्न त्रेपन्न, कोणती नदी भारताच्या सीमेच्या पलीकडे जाऊन वाहते? तर ती आहे ऑप्शन सी गंगा नदी. गंगा नदी ही भारतात सुरू होऊन बांगलादेशामधून वाहते आणि नंतर बंगालच्या उपसागराला जाऊन मिळते. प्रश्न चोपन्न, महानदी मुख्यतः कोणत्या राज्यातून वाहते? तर महानदी ही मुख्यतः ओडिशा या राज्यातून वाहते आणि ही महानदी ओडिशा राज्यातील काय आहे? तर प्रमुख नदी आहे.
पंचावन्न, नर्मदा आणि तापी नद्या कोणत्या पठारातून वाहतात? तर नर्मदा आणि तापी या ज्या नद्या आहेत त्या ऑप्शन सी दख्खनच्या पठारातून वाहतात आणि या दख्खनच्या पठारावरून वाहिल्यानंतर त्या कुठे जातात? तर पश्चिमेस वाहतात. तर धन्यवाद मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण नर नदी प्रणालीवर आधारित महत्त्वाचे प्रश्न पाहिलेले आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.